समवेत या ठिकाणी प्रतिमा पूजनासाठी उपस्थित व्हायचंय. चला चित्ते सर, चला. प्रतिमा पूजनासाठी त्यांनी जो हार आणलेला आहे ते बाळांनो, बोर्डे शेलार.
टिळक होते हाल, टिळक होते हाल, सोसवेना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माळ, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. तर मशाल तयार होते, लाखो दिवे पेटले तर अंगार तयार होतो. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे हे प्रास्ताविकातून कळते. आपले अनमोल विचार मांडण्यासाठी येत आहे शुभ्रा राजभोज.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना करणारे, सिंह गर्जना करणारे थोर थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी जे दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे थोर समाजक सुधारक व लेखक शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई असे होते.
सर्वांनी प्रथम सरळ ताठ बसायचंय. हे जे कार्यक्रम असतो, सहशालेय उपक्रम म्हणतात त्याला, सादरीकरण केलेलं आहे. आणि तुम्हाला माहित आहे की वर्षभरामध्ये प्रत्येक वर्ग पाचवी ते बारावी पर्यंत प्रत्येक वर्गाचं इथं सादरीकरण केलं जाणार आहे. इथे खूप छोट्या छोट्या मुली, मुलींची संख्या जास्त दिसली. सगळ्याच अँकरिंग असू द्या, अध्यक्षीय सूचना असू द्या, अनुमोदन असू द्या, विद्यार्थी अभ्यास पूर्ण त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे, त्यांनाही मी धन्यवाद देईन. आणि त्याचप्रमाणे आजचा जो कार्यक्रम यशस्वी पार पडला ते सातवीचे सर्व क्लास टीचर, त्यांनाही मी धन्यवाद देते आणि थांबते. जय हिंद, जय Kolhar.
धन्यवाद मॅडम. Sound claps go.
फुलांमुळे बागेला शोभा आली, श्रोत्यांमुळे आजच्या कार्यक्रमाला रंगत आली, आजच्या मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. चला चला, आता आभार प्रदर्शनाची वेळ झाली. आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे ईश्वरी मुसमाडे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले विद्यालयाचे माननीय आंधळे मॅडम यांनी आपणास मोलाचे मार्गदर्शन केले, त्यांचे मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. तसेच काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मांडले, त्यांचेही आभार. व आपण सर्वांनी हा कार्यक्रम शांततेने ऐकला, तुमचे विशेष अभिनंदन व आभार. आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद. धन्यवाद ईश्वरी.